नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक चार सात दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा बाजार पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक पंच्याऐंशी गाडी, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, तर सरासरी दर एक हजार दोनशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक पाचशे पन्नास गाडी, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, तर सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.